सासू सासऱ्यांकडून होणारा मानसिक छळ आणि त्याला कंटाळून सुनेनं आत्महत्या केल्याच्या घटना तुम्ही आजवर ऐकल्या असतील. काही घटनांमध्ये विवाहिता तिच्या मुलांसह आत्महत्या करते अशाही बातम्या समोर येतात. पण नाशिकच्या चांदवड तालुक्यात एक हादरवून टाकणारा प्रकार घडलाय. 35 वर्षीय दौलत उर्फ सचिन रामभाऊ हिरे या नोकरदार व्यक्तीनं त्याच्या दोन लहानग्या मुलांसह विहिरीत उडी घेत आत्महत्या केली आहे. या घटनेनं चांदवड तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे आणि त्याहूनही मोठा हादरा लोकांना तेव्हा बसला जेव्हा या घटनेतील मयत दौलत हिरेच्या पत्नीनं आपल्या सासू सासऱ्यांच्याच विरोधात चांदवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून दिलेली ही तक्रार एवढी गंभीर होती की चांदवड पोलिसांनी काही वेळात मयत दौलत हिरेच्या आई वडिलांना अटक केली. दौलत हिरेच्या सोबत नक्की घडलं तरी काय, त्याच्या पत्नीनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत काय म्हटलंय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील दिगवद हे गाव, गावापासून काही अंतरावर असलेल्या शेतात दौलत हिरेचं कुटुंब राहतं. शेतातच त्यांनी घर बांधलेलं आहे. तरी दिगवद गावात तो सर्वांच्याच परिचयाचा, कारण दौलत हा गावच्या ग्रामपंचायतीतील पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून काम करायचा. सप्टेंबर 2014 मध्ये त्याचं लग्न झालं. त्यानंतर तो एका बाजूला ग्रामपंचायतचं काम सांभाळायचा आणि दुसऱ्या बाजूला पत्नी सोनाली सोबत शेती कामही करायचा. दरम्यान या दाम्पत्याला प्रज्ञा आणि प्रज्वल अशी दोन मुलं झाली. सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित चालू होतं, पण नंतर दौलतचे आई वडील त्याला सातत्यानं टोमणे द्यायला लागले. नेहमी घरातील किरकोळ कामावरून त्याचा मानसिक छळ करायला लागले. तू माजलाय, आमचं ऐकत नाही, बायकोचा बैल झालायस, अशा शब्दात दौलतचे आई वडील त्याला हिनवायचे. सगळं काम करूनही दौलतला त्रास देणं चालूच होतं. त्यामुळे दौलतला घरात राहणं मुश्किल बनलं होतं. दरम्यान घरातील सततच्या वादामुळे मध्यंतरी त्यानं वेगळं राहण्याचं ठरवलं होतं. परंतु वयोवृद्ध आईवडिलांची जबाबदारी त्याच्यावर असल्याची जाणीव करून दिल्यामुळे तो घराबाहेर पडला नव्हता. पण त्यानंतर वडिलांचं उलटसुलट बोलणं, वारंवार बायकोचा बैल म्हणून टोमणे मारणं काही थांबत नव्हतं. एकीकडे आपल्या ग्रामपंचायतचा कामाचा ताण, त्यात वेळ मिळाला तर पत्नीसोबत शेती करायची आणि दुसरीकडे घरी आलं की भांडण. त्यामुळे दौलतला आता हा मानसिक त्रास सहन होत नव्हता. अशातच बुधवार 26 नोव्हेंबरचा दिवस उजाडला. सकाळीच भांडण सुरू झालं. दौलतच्या आई वडिलांसोबतचा वाद विकोपाला गेला. पत्नी सोनाली ही शेतातील घराच्या पाठीमागे असणाऱ्या गव्हाच्या पिकाला पाणी देत होती. तिच्यासोबत 9 वर्षांची प्रज्ञा आणि 5 वर्षांचा मुलगा प्रज्वलही होता. दौलत रागाच्या भरात पत्नीजवळ आला. आपल्या दोन्ही मुलांना हाताशी धरलं आणि शेतातील कठडे नसलेल्या 50 फूट खोल विहिरीत उडी घेतली. पाण्यानं भरलेल्या विहिरीत तिघेही बुडाले होते. सोनालीनं मदतीसाठी आरडाओरड केला, पण त्यावेळी पाण्यात पोहणारा कुणी व्यक्ती तिथे नव्हता.
हिरे कुटुंब शेतात राहत असल्याने या घटनेची माहिती दिघवद ग्रामस्थांपर्यंत पोहोचायला काहीसा वेळ लागला, पण माहिती मिळताच ग्रामस्थ आणि सरपंचांनी घटनास्थळी धाव घेतली. जलतरणपटू ऑक्सिजन पथकाला बोलवण्यात आलं. चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि पोलीस कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी स्कुबा जवानांच्या मदतीनं विहिरीतील पाण्यात शोध कार्य चालू केलं. काहीच वेळात दोरखंडाच्या सहाय्यानं दौलत हिरे व त्याच्या दोन चिमुकल्या मुलांना विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. त्यांना तातडीनं पुढील उपचारासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं. पुढे तिन्ही मृतदेहांचं शवविच्छेदन झाल्यानंतर सायंकाळी दिघवद गावात दुःखद वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वडील आणि आजोबांच्या वादात लहानग्या बहीण आणि भावाला देखील आपला जीव गमवावा लागल्याच्या चर्चा रंगल्या. दरम्यान या घटनेनंतर मयत दौलतची पत्नी सोनाली हिरेनं चांदवड पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिच्या सासू सासऱ्यांविरोधात फिर्याद दाखल केली. त्यात सासरे रामभाऊ भाऊराव हिरे, सासू मीना रामभाऊ हिरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याशिवाय स्वतःच्या मुलांचा जीव घेतल्याप्रकरणी मयत दौलत हिरेवर देखील गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी रामभाऊ आणि मीनाबाई यांना चांदवड पोलिसांनी अटक देखील केली आहे. आता पुढचा तपास PSI BB Nanhe यांच्या मार्फत सुरू असल्याची माहिती समोर येते. अटकेतील दोन्ही आरोपी आपल्या चौकशीत काय कबुली देतात, त्यांच्यातील कौटुंबिक वाद होता तरी काय, बायको आल्यापासून आमचं ऐकत नाहीस, बायकोचा बैल झालायस, या टोमण्यांमुळेच दौलतनं आत्महत्या केली का, त्यानं स्वतःसोबत लहान मुलांचं देखील आयुष्य का संपवलं, या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने आणखी काही खुलासे होतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अक्षरशः काळीज पिळवटून टाकणाऱ्या दुर्दैवी घटनेमुळे सध्या दिघवद गावात परिसरात दुःखाचं वातावरण आहे. याशिवाय कौटुंबिक वाद, मानसिक स्वास्थ्य आणि त्यातून होणाऱ्या गंभीर परिणामांवर पुन्हा एकदा नव्यानं चर्चा होऊ लागली आहे. आता या घटनेसंदर्भात तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.